कडून प्रत्येकी 2000 रुपये. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. लाजवाब लयलूट आहे इथे बक्षिसांची. आणि आपण सुरुवातीला आगमन झाल्या झाल्याच इथे जाहीर केलं होतं, नाशिर शेठ इथे दाखल झाले म्हणजे खटाखट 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 बक्षिसांची लयलूट. या दरम्यान स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळे संघाची खेळाडू जिची नुकतीच पोलीस भरती झाले ती प्रणाली सुवारेचा आपण इथे सन्मान करतोय.
पप्पू शेठ पाटील, पप्पू शेठ पाटील यांनी रंगमंचावर यायचं आहे. पप्पू शेठ पाटील यांनी रंगमंचावर यायचं आहे. सरपंच दिनेश सावंत यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. पप्पू शेठ सावंत, पप्पू शेठ पाटील.
काय नाव तिचं? सिद्धी चाळके आणि सायली कांबळे, आपण लगेच मंचावरती या. सिद्धी चाळके, सायली कांबळे, आपण प्लीज. कांबळेच बोललो.
सरपंच दिनेश सावंत साहेब यांच्या हस्ते पप्पू शेठ पाटील यांचा सत्कार होत आहे.
रत्नागिरी. हा, रत्नागिरी कांबळे, तिचं नाव काय आहे? दीपाली. रत्नागिरीवाली कांबळे असं सांगू. दीपाली कांबळे आणि सिद्धी चाळके, रामेश्वर क्रीडा मंडळ. दीपाली कांबळे आणि सिद्धी चाळके, आपण कृपया मंचावरती या. सिद्धी चाळके अनिकेत खेड संघाची, यांच्याकडून नासिर वाघू यांच्याकडून 2000 रुपये. त्याचबरोबर दीपाली कांबळे रामेश्वर क्रीडा मंडळ गावकरी या हिलाही नासिर शेठ वाघू यांच्याकडून 2000 रुपये. चला आता आपण लगेचच महत्वपूर्ण बक्षीस वितरण सोहळ्याकडे.
सर्वोत्कृष्ट महिला खेळाडू येण्याला.
अरे होय, आलं लक्षात ते. आई सर, तुम्ही आता डोक्यात घालू नका तुमच्या. आता 100 वेळा सांगितलं तर अजिबात. चला चारी संघ समोर या आपण लगेचच. चला महिला विभाग, महिला गट जरा मंचाच्या समोर या, जास्त वेळ घेऊ नका. चला प्लीज कम फास्ट. महिला संघ, मुन्ना संघ पुढे येऊन दे. चला पुढे येऊन दे.
लगेचच आपण महत्वपूर्ण बक्षीस वितरण सोहळ्याकडे इथे वळतोय. रत्नागिरी जिल्हा मोटर मालक असोसिएशन आयोजित कबड्डी स्पर्धा अतिशय भव्य आणि दिव्य अशा सोहळ्याचा इथे आपण सत्कार सन्मान करतोय आणि बक्षीस वितरण सोहळ्याला इथे प्रारंभ करतोय. महिला गट, सर्वप्रथम महिला गट या वर्षी 2024 या स्पर्धेची उत्कृष्ट चढाई आणि सर्वोत्कृष्ट चढाईपटू ठरले चिपळूण अकॅडमी संघाची गौरी कदम. चिपळूण अकॅडमी संघाची गौरी कदम उत्कृष्ट चढाईपटू. गौरी कदम आपण मंचावरती या आणि आपलं पारितोषिक इथे स्वीकारा. महिला गट सर्वोत्कृष्ट चढाईपटू 2024 चिपळूण अकॅडमी गौरी कदम. सुशील.
हॅलो, ट्रॉफी वैयक्तिक वैयक्तिक ट्रॉफी उत्कृष्ट चढाई.
उत्कृष्ट चढाई महिला गट. महिला गट उत्कृष्ट चढाई चिपळूण अकॅडमी गौरी कदम. सायली पवार मॅडम आपल्याला विनंती करतो. सायली पाटील मॅडम आपल्याला विनंती आहे, आपण आपल्या शुभ हस्ते आणि त्या यांच्या हस्ते उत्कृष्ट चढाई महिला गट चिपळूण अकॅडमीची गौरी कदमसाठी जरा जोरदार टाळ्या. अतिशय बहारदार चढाईच्या माध्यमातून पाहायला मिळाला आणि त्यामुळेच यावर्षी 2024ची बेस्ट रायडर या किताबाची मानकरी ठरते. त्यानंतर best defender of the tournament महिला विभाग रामेश्वर गावखडी संघाची Sanika Mandavkar, best defender 2024. Sanika Mandavkar सर्वोत्कृष्ट पकड अतिशय दिमागदार खेळीच्या माध्यमातून संपूर्ण या स्पर्धेमध्ये पाहायला मिळाला आणि त्यामुळे यावेळी सर्वोत्कृष्ट डिफेंडर बेस्ट डिफेंडरचा किताब रामेश्वर गावखडी संघाची सानिका मांडवकर हिला इथे जातोय. यानंतर.
त्याच दरम्यान एक सन्मान आपण इथे करणार आहोत. सन्माननीय रुपेशजी चव्हाण यांचा इथे आपण सन्मान करतोय. रुपेश चव्हाण आपण सेलिब्रिटी ट्रेनर म्हणून ज्यांची ओळख आहे ते सन्माननीय रुपेश सर यांचा इथे आपण सन्मान करतोय. विकास शेठ दाडस यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते यांचा इथे सन्मान करावा. रत्नागिरी जिल्हा मोटर मालक असोसिएशनचे सन्माननीय अध्यक्ष दाडस शेठ यांच्या शुभ हस्ते रुपाशेठ चव्हाण यांचा इथे आपण सन्मान करतोय. यानंतर महिला गट चतुर्थ क्रमांक स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळे, संपूर्ण संघ मंचावरती येऊ द्या. चतुर्थ क्रमांक स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळे, रोख रक्कम 5000. या ज्या ट्रॉफी इथे आपण पाहतोय, ढाल स्वरूपाच्या ज्या ट्रॉफीज इथे पाहतो आपण, एक अतिशय अप्रतिम असं चतुर्थ क्रमांक स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळे, संपूर्ण संघ, रोख रक्कम 5000 स्वीकारण्यासाठी पुढे या. उपस्थित महिलांना मी विनंती करतो, जे आमचे मान्यवर आहेत त्यांनी आपल्या शुभ हस्ते ही पुढील सर्व बक्षिसं आपल्या हस्ते इथे वितरित करावीत. आणि पाठीमागे जे उभे आहेत त्यांना मी विनंती करेन की आपण थोडंसं बसून घ्या, जेणेकरून फोटो व्यवस्थित आपल्याला मिळेल. बाबा शेठ, बाबा सर, आपण सगळेजण जरा पाठीमागे बसून घेतलं तर खूप बरं होईल. पाठीमागे या, पाठीमागे या, जेणेकरून थोडंसं व्यवस्थित इथे दिसलं पाहिजे. चतुर्थ क्रमांक विजेता स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळे, रोख रक्कम 5000. यावेळी चषक अतिशय अप्रतिम निवड केलेत, कारण जेणेकरून ते घरात ठेवता येतील, भिंतीवरती लटकवता येतील असा उपाय घेऊन आपण यावेळी ढाल जो आपण एकेकाळी आपण या स्पर्धेचा मान म्हणून आपण जी ढाल द्यायचो ती पुन्हा एकदा ती मानाची ढाल याही वर्षापासून आपण सुरू करतोय. यानंतर तृतीय क्रमांक चिपळूण अकॅडमी चिपळूण, रोख रक्कम 5000. तृतीय क्रमांक. या ज्या आपण इथे ट्रॉफीज पाहतोय, अतिशय अप्रतिम अशा ढाल्स इथे पाहतोय. या संपूर्ण मुख्य ट्रॉफीज आणि संपूर्ण ढाली ज्या पुरस्कृत केल्या ते सन्माननीय आमचे रोशनबाई फाळके यांच्या वतीने पुरस्कृत केले गेलेत. या दहीहंडी मंडळाचे ते अध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन नियोजन या संपूर्ण स्पर्धेचं केलं गेलं आणि त्यामुळेच एक आगळं वेगळी अशी ट्रॉफी जी आपण एकेकाळी मानाची ढाल म्हणून समजत होतो ती पुन्हा एकदा आपल्याला 2024 पासून ही मानाची ढाल इथे वितरित करण्याचा मान सन्माननीय रोशनबाई फाळके यांच्यामुळे या स्पर्धेच्या निमित्ताने इथे लाभलाय. त्यांचे विशेष आभार. तिसरा क्रमांकाचा मानकरी ठरला तो चिपळूण अकॅडमी चिपळूण, रोख रक्कम 5000 आणि त्याचबरोबर आकर्षक चषकाचा तो मानकरी ठरेल.
रोहन शिंदे, आपणही मंचावरती येऊन स्थानापन्न व्हा. आपणही आमच्या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी सहभागी व्हा. यानंतर महिला गट उपविजेता संघ रामेश्वर गावकडे. रामेश्वर गावकडी, आपण मंचावरती या. रोख रक्कम 20,000 आणि मानाची ही ढाल. उपविजेता ठरलेला संघ रामेश्वर गावकडी दमखम दाखवला गेला. अतिशय शानदार खेळ पाहायला मिळाला. प्रतिस्पर्ध्याला चीटपट करून फायनलमध्ये प्रवेश केला, परंतु बलाढ्य संघ जो गतवर्षीचा चॅम्पियन ठरला होता त्या चॅम्पियन संघाला मात्र इथे मात देऊ शकला नाही. परंतु फायनलमध्ये अतिशय शानदार खेळ ज्याच्या माध्यमातून पाहायला मिळाला तो रामेश्वर गावखडी. रोख रक्कम 20,000 आणि त्याचबरोबर उपविजेता ठरलेला हा संघ 2024. पप्पूशेठ पाटील, आपणही जरा कृपया मंचावरती येऊन स्थानापन्न व्हा. पप्पूशेठ पाटील. बसा बसा. उपविजेता संघ रामेश्वर गावकडे. आणि यानंतर सर्वात मानाची समजली जाणारी ट्रॉफी, अष्टपैलू खेळाडू बनलाय कोण? कारण यामध्ये सर्व रणरागिणी आपल्याला पाहायला मिळाल, बहारदार खेळ पाहायला मिळालाय, त्यामुळे खास सस्पेन्स आहे. या प्लेअर ऑफ the tournament या किताबाचा मानकरी ठरतोय कोणते इथे पाहायचंय आणि यासाठी चषक आणि रोख रक्कम असणार आहे. त्याचबरोबर या अष्टपैलू खेळाडूसाठी प्लेअर ऑफ the टुर्नामेंटसाठी युवासेना तालुका प्रमुख शहर संघटक उद्धव बाळासाहेब ठाकरे सन्माननीय प्रसाद सुरेश सावंत यांच्याकडून ही 500 रुपयांचं कॅश प्राईज या अष्टपैलू खेळाडूसाठी इथे जाहीर झालंय. आणि रत्नागिरी जिल्हा मोटर मालक असोसिएशन आयोजित महिला गट अष्टपैलू खेळाडू अनिकेत खेड संघाची जबरदस्त खेळी करणारी रत्नागिरीची आनबान शान, खेडचा अभिमान Samreen Bhubankar, player of the tournament 2024. रोख रक्कम प्रसाद सावंत यांनाही विनंती करेन की त्यांनी आपलं बक्षीस आपल्या शुभ हस्ते द्यावं. येस, सावंत साहेब आहेत, त्यांच्या शुभ हस्ते इथे दिलं जाईल. अष्टपैलू खेळाडू आणि त्याचबरोबर महिला विभागाकडून ही बक्षीस इथे दिलं जात आहे. युवा सेना तालुका प्रमुख शहर संघटक उद्धव बाळासाहेब ठाकरे जे गटाचे सन्मान्य प्रसाद सुरेश सावंत यांच्याकडून बेस्ट प्लेअरसाठी 500 रुपयांचा कॅश प्राईज येतोय. लाजवाब खेळ. आणि यानंतर रत्नागिरी जिल्हा मोटर मालक असोसिएशन आयोजित कबड्डी स्पर्धा 2024 महिला गट अंतिम विजेता सलग दुसऱ्या वर्षी या चषकावरती या मानाच्या ढालीवरती नाव करतोय अनिकेत खेड. संपूर्ण संघ मंचावरती येऊ द्या. आकर्षक चषक, मानाची ढाल आणि त्याचबरोबर रोख रक्कम 30,000 मानकरी ठरलाय हा संघ. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात बलाढ्य संघांमध्ये ज्याची गणना आहे, ज्याची ओळख आहे, ज्या संघातनं 4 जिल्हास्तरीय राज्यस्तरीय खेळाडू आपल्याला खेळताना पाहायला मिळतात, ज्यांच्या माध्यमातून बहारदार खेळ पाहायला मिळाला. रत्नागिरीच्या इतिहासामध्ये प्रथमच रत्नागिरी संघ फायनलमध्ये पाहायला मिळाला आणि त्या फायनलमध्ये ज्यांच्या माध्यमातून बहारदार खेळ आपण पाहिला तो संघ, ते खेळाडू ज्या संघामध्ये खेळतात तो अंतिम विजेता ठरलेला संघ सलग दुसऱ्या वर्षी चॅम्पियन ठरतो. जोरदार टाळ्या होऊन जातात अनिकेत खेडसाठी. रोख रक्कम 40,000 आणि मानाची ढाल. यानंतर आपण पुरुष गटाकडे इथे वळतोय. पुरुष गट सर्वोत्कृष्ट बेस्ट रायडर, सर्वोत्कृष्ट चढाईपटू पुरुष गटातील लाजवाब खेळ या संपूर्ण स्पर्धेमध्ये पाहायला मिळालाय. फायनलमध्ये संघ प्रवेश मिळवू शकला नाही, परंतु संपूर्ण या सिरीजमध्ये ज्याच्या माध्यमातून दमखम दाखवला गेला आणि कालच्या रजनीमध्ये शेवटच्या 2 मिनिटांमध्ये ज्यानं कमाल धमाल केली आणि आपल्या संघाला विजय मिळवून दिला आणि आपल्या संघाला सेमी फायनलचं तिकीट कन्फर्म करून दिलं गेलं, तो खेळाडू गुरुकुल चिपळूण संघाचा सूरज गुरव. सूरज गुरव, आपण जर इथे असाल तर कृपया मंचावरती येऊन आपलं पारितोषिक इथे स्वीकारा.
सूरज गुरव लाजवाब खेळ, कालची रजनी ज्यानं गाजवली असेल तो सूरज गुरव. शेवटची 2 मिनिटं होती, 7 पॉईंटचं लीड होतं आणि त्या शेवटच्या 2 मिनिटामध्ये असा काही लढला की जणू काही आपल्या आयुष्यातली शेवटची मॅच आहे की काय, आणि संघर्षाला संघर्ष करून त्याच्या जवळच्या तोंडातील हा विजयाचा घास खेचून आणला आणि त्यामुळे सूरज गुरव या स्पर्धेचा उत्कृष्ट रायडर ठरलाय. मी आदित्य पांचाळ यांना विनंती करतो की त्याने आपल्या शुभ हस्ते, युवा उद्योजक आदित्य पांचाळ यांना विनंती आहे की त्याने आपल्या शुभ हस्ते बेस्ट रायडर हा किताब इथे वितरित करावा. अरे उत्कृष्ट बेस्ट रायडर सूरज गुरव त्याचे प्रतिनिधी इथे आहेत, त्यांच्या हस्ते बेस्ट रायडर. यानंतर best defender, best defender best defender of the tournament 2024 Mahesh Sheth Kubde यांना विनंती करेन की त्यांनी आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक इथे वितरित करावं. आणि बेस्ट डिफेंडरचा मानकरी ठरलाय रत्नदीप क्रीडा मंडळ संघाचा सर्वोत्कृष्ट कोपरा रक्षक Sagar Kamble, best defender of the tournament. यानंतर आपण या स्पर्धेचा सर्वप्रथम चतुर्थ क्रमांक इथे वितरित करणार आहोत. डॉक्टर नानासाहेब फाउंडेशन रत्नागिरी, रोख रक्कम 5,000चा मानकरी ठरलाय. चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरतोय. चतुर्थ क्रमांकाचा विजेता ठरलाय तो डॉक्टर नानासाहेब मेहकर फाउंडेशन रत्नागिरी. संघनायक, संघ प्रतिनिधी आपण जर इथे उपस्थित असाल तर कृपया आपण मंचावरती येऊन आपलं पारितोषिक स्वीकारा. डॉक्टर नानासाहेब मेहकर फाउंडेशन प्रतिनिधी जर इथे कोण आहे का? येस, रोख रक्कम 5,000चा मानकरी ठरतोय. विकास शेठ पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस, हे पारितोषिक इथे वितरित करावं. डॉक्टर नानासाहेब मेघर फाउंडेशन.
यानंतर पुरुष गट रत्नागिरी जिल्हा मोटर मालक असोसिएशन 2024 थर्ड तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय गुरुकुल चिपळूण. गुरुकुल चिपळूण संघ प्रतिनिधी आणि उपस्थित मंचावरती असलेले मान्यवर. उपस्थित मंचावरती असलेल्या मान्यवरांच्या हस्ते हे पारितोषिक इथे दिलं जाईल. यस, तिसरा क्रमांक रोख रक्कम 5000 गुरुकुल चिपळूण आणि मानाची ढाल इथे तो प्राप्त करतोय. यानंतर उपविजेता संघ रत्नागिरी जिल्हा मोटर मालक असोसिएशन 2024 रनरअप ठरलेला संघ रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळे. रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळे संपूर्ण संघ कृपया मंचावरती येऊ द्या. रोख रक्कम 20,000 आणि मानाची ढाल. त्याचबरोबर सरपंच साहेब आणि त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवर, रत्नदीप क्रीडा मंडळ 2024चा रनरअप ठरलेला संघ, ज्यानं बक्षिसांची ज्या संघावरती बरसात झाली, खूप सारी कमाई ज्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली आणि नाशिर शेठ वाघू यांचा आवडता संघ जो ठरला, ज्याच्यावरती पैशांची लयलूट आणि पाऊस इथे कोसळलेला पाहायला मिळाला, तो संघ रत्नदीप क्रीडा मंडळ रत्नागिरी. पप्पू शेठ, आपण ही फोटो सेशन मध्ये या. आणि यानंतर सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं पारितोषिक आहे. Player of the tournament Ratnagiri जिल्हा मोटर मालक असोसिएशन 2024 कबड्डी स्पर्धा प्लेअर ऑफ the tournament मी सन्माननीय रोहन शेठ शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस वितरित करावं. रोहन शेठ शिंदे यांना विनंती आहे. आणि प्लेअर ऑफ the tournament ज्याच्यामध्ये आपल्याला रत्नदीप क्रीडा मंडळाचे धुरंधर खेळाडू, त्याचबरोबर वाघजाई कोळकेवाडी संघाचे ही धुरंधर खेळाडू पाहायला मिळत आहेत, परंतु इथे हुकुमाचा एक्का आहे.
इथे आनबान शान आहे रत्नागिरीची. त्याचबरोबर ज्याच्यावरती सर्वात मोठी बोली लगावली गेली, 1 कोटी 10 लाखाचा मानकरी ठरलेला हा खेळाडू, player of the tournament Ajinkya Pawar. Ajinkya Pawar, आपण त्वरित मंचावरती येऊन प्लेअर ऑफ the tournament या किताबाचा इथे स्वीकार करावा. अतिशय अप्रतिम खेळ पहिल्या मॅच पासून शेवटच्या मॅच पर्यंत, परंतु शेवटच्या मॅच मध्ये काही सुपर टॅकल जरूर याचे पाहायला मिळालेत. परंतु जर पॉईंटचं खातं जर इथे आपण पाहिलं ना आणि टॅकलचं जर खातं पाहिलं ना, तर या खेळाडूने प्रभावित केलंय आणि स्वतःच्या नावारूपाला साजेचा असा खेळ या 2024 मध्ये याच्या माध्यमातून पाहायला मिळालाय आणि त्याच्या चेहऱ्यावरती असलेली ही गोल्डन स्माईल खूप काही सांगून जाते. मानाची ढाल आणि त्याचबरोबर रोख रक्कम देऊन इथे गौरवलं जात आहे अष्टपैलू खेळाडू. वाघजाई कोळकेवाडी संघाचा वाघ, रत्नागिरी आन बान शान आणि त्याचबरोबर प्रो कबड्डी स्टार खेळाडू रोहन शिंदे यांच्या शुभ इथे दिलं जाते अजिंक्य पवार. यानंतर सलग तिसऱ्या वर्षी ज्याचं सुवर्ण अक्षरामध्ये ज्या संघाचं नाव कोरलं जाईल, या क्रीडांगणाचा बेताज बादशाह 2022, या क्रीडांगणाचा बेताज बादशाह 2023 आणि वन्स अगेन 2024चा महाविजेता महामुकाबल्याचा वाघजाई कोळकेवाडी. वाघजाई कोळकेवाडी संघाच्या सर्व वाघांना मी विनंती करतो की आपण आपल्या मंचावरती येऊन ही मानाची विजयाची ट्रॉफी आणि त्याचबरोबर रोख रक्कम आपण इथे स्वीकारावी. अप्रतिम खेळाचं प्रदर्शन आणि ज्यावेळी हा संघ इथे दाखल झाला त्याचवेळी तमाम रत्नागिरीकरांनी ओळखलं होतं की या चषकाचा मानकरी वाघजाई कोळकेवाडी संघच इथे असेल आणि जी आम्ही अपेक्षा बाळगून होतो ती अपेक्षा इथे पूर्ण झाली. परंतु आम्हाला थोडंसं निराशा जरूर आहे की आमच्या तालुक्याचा संघ थोडासा अपयशी ठरलाय. अतिशय शानदार खेळ ज्याच्या माध्यमातून पाहायला मिळाला. सलग 3 वर्ष चॅम्पियन राहण्याचा कारनामा आणि ज्या संघाची इथे इतिहासामध्ये नोंद केली जाईल, कारण एखादा संघ सलग 3 वर्ष चॅम्पियन बनणं ही त्या संघासाठी अभिमानाची गोष्ट असते आणि तो अभिमानाचा मान मात्र इथे मात्र मिळालाय. रत्नागिरी जिल्हा मोटर मालक असोसिएशन कबड्डी स्पर्धा 2024 महामुकाबल्याचा महाविजेता वाघजाई कोळकेवाडी. विजेत्यांचं आभार आणि त्याचबरोबर सर्व आयोजकांचं आणि बक्षीस वितरकांचा मनपूर्वक आभार मानतो आणि अतिशय आपल्या सर्वांच्या सहकार्याने अतिशय शानदार पद्धतीने ही स्पर्धा इथे संपन्न झाली, त्याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेसाठी मेहनत घेतली त्या त्या सर्वांचा आम्ही मनपूर्वक आभार मानतो आणि बक्षीस वितरण सोहळा इथे संपन्न झाला असं जाहीर करतो. सर्व आयोजकांचं, नियोजकांचं, sound system, sound operator, technical यांचेही मनपूर्वक आभार.
त्याचबरोबर आपली संपूर्ण स्पर्धा ज्यांच्या माध्यमातून लाईव्ह टेलिकास्ट केली गेली ते सोनमताई चव्हाण, Ratnagiri Events चे सर्वे सर्वा लाईव्ह प्रेक्षेपण ज्यांच्या माध्यमातून पाहायला मिळालं. टेक्निकल प्रतिनिधी मी सोनमताई चव्हाण यांच्या प्रतिनिधींना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान इथे स्वीकारावा. पाटील साहेब, आपण यांचा सन्मान करावा. सागर लिंगायत, आपण हा सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे या. ही संपूर्ण स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट यूट्यूबवरती आपल्या घर बसल्या पाहण्याचा आनंद ज्यांच्या माध्यमातून अथर्व शिवलकर, मुफाईज प्रतिनिधी म्हणून आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. ओमकार अकदस याचा इथे आपण सन्मान करतोय.
नक्कीच खूप चांगलं नियोजन, आयोजन आणि त्याचबरोबर प्रेक्षकांचा प्रतिसाद. आणि पुन्हा एकदा वाघजाई कोळकेवाडी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आणि हे पर्व, ही स्पर्धा या ठिकाणी संपली अशी जाहीर करतो. धन्यवाद. आमच्या आदरणीय विकासजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते रत्नागिरी लाईव्हचे सर्व कर्मचारी यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. अथर्व सोनमताई चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ही टीम काम करताना दिसते. धन्यवाद मित्रांनो, खूप चांगलं कव्हरेज तुमच्या माध्यमातून पाहायला मिळालं आणि स्पर्धा या ठिकाणी संपली अशी जाहीर करतो. धन्यवाद.